काळ गणना कोण लेखे, जोया देखे विठ्ठला, जोया देखे विठ्ठला, जोया देखे विठ्ठला. बळीवंत हरीचे दास, आहे ती उदास जीवाची, आहे ती उदास जीवाची, आहे ती उदास जीवाची. नेणती काही भेदाभेद, अंतरशुद्ध निर्मळ, अंतरशुद्ध निर्मळ, अंतरशुद्ध निर्मळ. एका जनार्दनी त्यांचा दास, पूर्वा आस पायाची, पूर्वा आस पायाची, पूर्वा आस पायाची. काळ गणना कोण लेखे, जोया देखे विठ्ठला, जोया देखे विठ्ठला, जोया देखे विठ्ठला. श्रोते हो, नाथ महाराज या पाईक रूपकाद्वारे संतांच्या गौरवशाली गुणांचे वर्णन करीत आहेत. ते म्हणतात, ज्याने विठ्ठलाचे दर्शन घेतले तो काळगणनेची पर्वा करीत नाही. ज्यांनी आपल्यातील काम, क्रोध इत्यादी विकारांवर विजय मिळवला आहे, ज्यांना हा देह नाशिवंत आहे हे कळले आहे, अशा संतांना काळाची भीती का वाटेल बरे? काळाची भीती तर जे या देहाच्या ठिकाणी आसक्त आहेत त्यांना असते, पण संतांना हा देह नाशिवंत असून तो देह खुशाल काळाने नेला तरी त्यांना त्यांची पर्वा वाटत नाही, कारण त्यांची दृष्टी चैतन्यमय झालेली असते. त्यांच्या दृष्टीने सर्व ठिकाणी तो विठ्ठल परमात्माच भरून राहिलेला आहे, तोच एकमेव सत्य आहे याची जाणीव त्यांना झालेली असते. त्यामुळे त्यांना मृत्यूची पर्वा वाटत नाही. अशा प्रकारे संत काळावर म्हणजे मृत्यूवर सत्ता गाजवितात. त्यामुळे त्या आपल्या जीवाबद्दल उदास असतात. काळावर सत्ता असणे ही सोपी गोष्ट नाही, परंतु संत हे हरिदास असल्याने ते स्वतः देवरूपच आहेत, म्हणून ते फार बलवान आहेत. त्यांनी या संसाराचे हे नाशिवंत रूप जाणलेले आहे. ते मायेचा पडदा झुगारून आणि काळाच्या मस्तकावर पाय देऊन देवाशी एकरूप होतात. त्यामुळे त्यांच्यासारखे तेच बलवान आहेत.
संत काळावर सत्ता गाजवू शकतात, कारण ते आपल्या जीवाबद्दल उदासीन असतात. त्यांच्या दृष्टीने हा देह, हे जीवन म्हणजे परमात्मा प्राप्तीचे एक साधन मात्र आहे. त्यामुळे ते या देहामुळे निर्माण होणाऱ्या इच्छा, आकांक्षा, वासना याबद्दल उदासीन असतात. ते त्याकडे लक्ष देत नाहीत. त्यांचे चित्त त्या व्यापक चैतन्यरूपी विठ्ठलाशी एकरूप झाल्यामुळे त्यांच्या या जीवनातील माझे तुझे किंवा हे मला हवे अशा सर्व संकुचित भावना नष्ट झालेल्या असतात. नामदेव महाराजही याबद्दल म्हणतात, देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भावो. या उदासीनतेमुळे संतांना या संसारातील सुखदुःखाबद्दल ममत्व वाटत नाही, कारण त्यांच्या दृष्टीने हा संसार म्हणजे केवळ एक आभास आहे, एक स्वप्न आहे. जीवनाचे खरे मर्म पांडुरंगाप्रती एकरूप होण्यातच आहे. त्यामुळेच संत जीवाबद्दल, या संसाराबद्दल उदासीन असतात. नाथ महाराज पुढे म्हणतात, संत हे भेदाभेद जाणत नाहीत, कारण त्यांच्या चित्ताची शुद्धी झालेली असून त्यांचे अंतःकरण निर्मळ झालेले असते. सर्वसामान्य लोकांचे अंतःकरण अनेक इच्छा, आकांक्षा, वासना यांनी भरलेले असते. त्यामुळे ते आपल्या देहाबद्दल नेहमी सतर्क असतात. त्यांचे चित्त अशुद्ध, रजतमयुक्त असते. त्यामुळे त्यांना या जगात भिन्नता दिसते, भेद जाणवतात. परंतु संतांची दृष्टी समदृष्टी असल्याने त्यांना अनुभवास आलेले असते की सगळीकडे तो परमात्माच नटलेला आहे. त्यामुळे जगात उच्च नीच, भेदाभेद, चांगले वाईट अशी भिन्नताच नाही. त्यांचे अंतःकरण निर्मळ व शुद्ध असल्याचा तो पुरावा आहे. त्यांना चराचरात विठ्ठलच दिसतो, त्यामुळे संत भेदाभेद जाणत नाहीत. नाथ महाराज म्हणतात, अशा या संतांचा मी दास आहे, त्यांचा पाईक आहे. त्यांच्या चरणाची सेवा हेच माझ्या जीवनाचे उद्दिष्ट आहे. याचाच अर्थ नाथ महाराज जनसामान्यांनाही हाच उपदेश करतात की संत हे देवरूपच असल्याने त्यांना तुम्ही अनन्य भावाने शरण जा. तुमचीही दृष्टी निर्मळ होईल आणि तुम्हालाही त्या सर्वात्मक विठ्ठलाचे दर्शन होईल.